गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत. श्री स्वामी समर्थ. आज बघा, मी होममेड पिझ्झा बनवणार आहे. हे बघा, होममेड पिझ्झाला पीठ लागणार आहे. आपण इथे बटर पण लावू शकतो, तूप पण लावू शकतो. हे पिझ्झाच्या वरतून पडतात मसाले, ते ऑरेंज, चिली फ्लेक्स आणि हे पिचकू, टमाटा केचप आणि हे मी असं चीज मागवलं होतं. आता इथे मी ठेवलेला आहे तावा तापायला. चला मग करूया सुरुवात. बघा, इकडे तावा ठेवला आहे. इकडे हातात पीठ आहे माझ्या. असं इकडे घे फोकस, इकडे कर, माझ्या तोंडावर नको करू. हे बघा, असं थोडं लाटून घ्यायचं.
हम करेंगे दिवाली अच्छा अच्छा सोचे, हम करेंगे दिवाली अच्छा अच्छा सोचने के लिए, अच्छा टोई को काटने, ए मयाटा काटने, ए वागी वागी आई
असं इकडे थोडं टाकून घ्यायचं.
एक
हे बघा, इकडे असं थोडं शेकून घ्यायचं त्याला. हे बघा, थोडं शेकलं गेलं आहे. परत पलटून घ्या आपण. असं थोडं शेकून घ्यायचं. इकडे माझे कारले होत आहेत फिके फिके. तेला मिठाची आणि हळद. हे बघा, पोळीसारखं भाजलं गेलं आहे थोडं, म्हणजे कच्चं लागत नाही हे. असा फोक घ्यायचा आणि याच्यात काट्याचा चमचा घ्यायचा, असं थोडं टोचायचं त्याला, म्हणजे असं फुगत नाही.
गाइस,
बोलो गाईस.
मैं ना ये मेहंदी बना रही हूँ, मैं मेहंदी का
पढ़ाई कर लो.
ये मैंने स्टार डिजाइन बनाई है.
हे बघा, आता आपण इकडनं त्याला छकू इकडे आता.
और गाइस, मैं अभी
आता पकड.
नहीं, अभी मैं कोई करने नहीं.
जल्दी बोल, पनवेल निकलना है.
आज भी हम गाइस इंडियन ऑफिसर की ट्रेनिंग करेंगे क्योंकि मेरे पास है बंदूक.
पकड.
ट्रेनिंग मतलब ट्रेनिंग हो चुकी है. अभी मैं इंडियन ऑफिसर हूँ, पर कपड़े नहीं है तो पापा जाने गए हैं और मैं ध्यान देने वाले की उच्च
इसका आज फिर से तवे पर डालना है.
आता हे याच्यावर पनीर टाकून घेऊ आपण. पनीर नाही, चीज टाकून घेऊ.
और डाला ना मेरे इसमें चीज.
आता हे टाकून झालं.
इतू इतू डालते मुझे मज़ा नहीं आता, पूरा चीज़ खा लेती हूँ मैं. सिर्फ बीच में मत लो. सी
पोट दुखत होतं ना तुझं दुपारी वाटतं?
हा ना दीदी, म्हणून तू नको खाऊ.
दादूचं पण दुखत होतं ना सकाळी मम्मी,
तो भाजी पोळी खातो पण हे तुझे चोचलेत जिभेचे.
उलटी सारखं होत होतं.
ते तुझे सोचते
अजून टाक ना मम्मा.
हा चला इकडे दाखव आता.
ते
याला बटर लावून घेऊ आपण. हे बघा, हे गेला पीठ.
मम्मी
त्याला झाकून देऊ थोडा वेळ आणि मग 5-7 मिनिटांनी काढू.
और डालो ना थोड़ा सा चीज.
याच्यावर थोडं चीज, थोडं पनीर टाकलेलं आहे मी किसून. चला झालं आहे आपला रेडी.
माझ्या दे ना मग.
हो बेटा देते, हे कट करते चाकूने.
आपण क्या करते कट करायचं
हो तर बेटा ते फेकून देता कुठे बी. गरम आहे. इकडे दाखव, माझं तोंड नको दाखवत जाऊ तू बरं का.
तोंड नाही दाखवते, तुझ्या हातात ते होतं ते दाखवत होत.
दादू आवडतं का पण तुला हे?
नाही.
नाही आवडत? जाऊ दे मग, कशाला खातोय, दीदीला खाऊ दे.
राहू दे.
एवढं मोठे मोठे ताटा घेतोय का दादू धुवायला? ते एक ताट धुत नाही. हा.
हे तिथं घे, हे तिथं घे.
ताट ठेव, ताट ठेव. दुसरं ते स्टॉप कर ना का म्हणून मार.
थांबा.
छान आहे.
Like, share, subscribe. Homemade पिझ्झा खाने सब लोग आओ. बाय.